मुंबई अहमदाबाद महामार्गावर हायवा ट्रक चालकाने अचानक ब्रेक लावल्याने पाठीमागून जोरदार धडक लागून एक बस व एका दुसऱ्या हायवा ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चिंचोटी येथे मुंबई लेनवर हायवा ट्रकने अचानक ब्रेक लावल्यामुळे या ट्रकच्या मागून येणारी ST महामंडळाच्या बसने जोरदार धडक दिली. यावेळी बसच्या पाठीमागे दुसऱ्या हायवा ट्रकने ST बसला धडक दिली. या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे. अर्नाळा पंढरपूर ही बस अपघातग्रस्त असून आपण पाहू शकता, बसचा पुढील भाग पूर्णपणे चेपला गेला असून बसचे नुकसान झाले आहे. बसच्या मागून येणाऱ्या एका दुसऱ्या हायवा ट्रकने बसला धडक दिली, त्यामुळे बसच्या मागील बाजूस सुद्धा नुकसान झाले असल्याचे पाहावयास मिळत आहे. तर हायवा ट्रकच्या पुढील भागाचे नुकसान झाल्याचे पाहावयास मिळत आहे. या घटनेतील अचानक ब्रेक लागलेला हायवा ट्रक अपघात घडवून फरार झाला असल्याची माहिती मिळत आहे. या अपघातात बसमधील प्रवाशांना दुखापत झाली नसून वाहन चालकांना किरकोळ जखम झाली आहे. महामार्गावरील चिंचोटी येथे ही घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर खड्ड्यामुळे सध्या वाहतूक कोंडीचा मोठा त्रास सहन करून प्रवास करावा लागत आहे. असे असताना अचानक झालेल्या या अपघातामुळे अपघातग्रस्त वाहने रस्त्यावर असल्याने प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. या घटनेची माहिती मिळताच चिंचोटी वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व अपघातग्रस्त वाहने बाहेर काढून महामार्ग मोकळा करण्यात आला. 2 तास वाहतूक कोंडी निर्माण झाली असल्याचे पाहावयास मिळाले.